कॉलेजमध्ये असताना पटवल्या खूप पोरी, कॉलेजमध्ये असताना पटवल्या खूप पोरी, बघितला राणीचा चेहरा, माझे हृदय झाले चोरी. दुनियात आहे खूप पोरी, पण एक नाही कामाची. दुनियात आहे खूप पोरी, पण एक नाही कामाची. कॉलर करतो टाईट, आता शेवटी पटवली मामाची. गुलाबाच्या फुलाला आहेत खूप काटे, गुलाबाच्या फुलाला आहेत खूप काटे, राणीचा बघितला चेहरा, हृदयामध्ये प्रेम दाटे. भाजीत भाजी पालक, भाजीत भाजी पालक, राणी आहे माझ्या हृदयाची मालक. श्रावणात पडला पाऊस, पावसात पडल्या गारा. श्रावणात पडला पाऊस, पावसात पडल्या गारा, बघितला राणीचा चेहरा, प्रीतीचा आला वारा. दुपारचे वाजले 12, दुपारचे वाजले 12, राणी गेली माहेरी, चढला माझा पारा. कानामध्ये झुमका, पायामध्ये पायल, कानामध्ये झुमका, पायामध्ये पायल, एका क्षणात राणीने केले मला घायल. डोक्यावर पदर, केसात गजरा, चेहरा लाजरा. डोक्यावर पदर, केसात गजरा, चेहरा लाजरा. आज आहे लग्नाचा वाढदिवस, दोघे मिळून करू साजरा. एकदम छान आहे दिसायला गुलाबाचे फूल, एकदम छान आहे दिसायला गुलाबाचे फूल, राणीच्या बोलक्या डोळ्यांनी घातली मला भूल. मन आहे जुनी चूल आणि मूल, मन आहे जुनी चूल आणि मूल, बघितला राणीचा चेहरा, पडली मला भूल. माहेरी जातानी पडते तिला भुरळ, माहेरी जातानी पडते तिला भुरळ, पळते घराबाहेर जेव्हा बघते झुरळ. नऊवारी साडी, डोक्यावर पदर, वेणीत गजरा. नऊवारी साडी, डोक्यावर पदर, वेणीत गजरा, राणी निघाली नटून, सर्व गावाच्या तिच्यावर नजरा. दिसते खूप छान नऊवारी साडीवर, दिसते खूप छान नऊवारी साडीवर, राणीला फिरायला नेणार बुलेट गाडीवर. लग्नाच्या दिवशी राणीला उचलून घेतले कडावर, लग्नाच्या दिवशी राणीला उचलून घेतले कडावर, दोघे मिळून जाऊ आता जेजुरी गडावर. तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जीव लावा आईला, सपोर्ट करा आपल्या मराठी ताईला. परत एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.